पुण्यातील फरासखाना पोलीस ठाण्यात घडलेल्या एका धक्कादायक प्रकारामुळे पोलीस दलाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. मदतीसाठी स्वतः पोलीस ठाण्यात आलेल्या एका तरुणीला पुन्हा जबरदस्तीनं वेश्या व्यवसाय करवून घेणाऱ्या कुंटणखाना मालकिणीच्या ताब्यात दिल्याचा आरोप महिला पोलीस कर्मचाऱ्यावर झाला असून संबंधित महिला पोलीस हवालदाराला निलंबित करण्यात आलं आहे. याबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार सुमारे महिनाभरापूर्वी रात्रीच्या वेळी एक तरुणी फरासखाना पोलीस ठाण्यात आली होती. तिनं कर्तव्यावर असलेल्या महिला पोलीस हवालदाराला आपण बांगलादेशी नागरिक असून budhvar peth परिसरात आपल्याकडून जबरदस्तीनं वेश्या व्यवसाय करून घेतला जात असल्याची माहिती दिली. तसेच आपली सुटका करून मदत करण्याची विनंतीही तिनं केली. मात्र मदत करण्याऐवजी संबंधित महिला पोलीस हवालदारानं त्या तरुणीला बुधवार पेठेतील शुक्रवार पेठ पोलीस चौकीत नेलं. तिथं ती तरुणी ज्या कुंटणखान्यात काम करत होती त्या कुंटणखाना मालकिनीला बोलावण्यात आलं. त्यानंतर महिला पोलीस कर्मचारी आणि कुंटणखाना मालकिनीमध्ये काही संशयास्पद बोलणी झाल्याचा आरोप आहे. या चर्चेनंतर मदतीची अपेक्षा ठेवून पोलिसांकडे आलेल्या तरुणीला पुन्हा त्या कुंटणखाना मालकिनीच्या ताब्यात देण्यात आल्याचं समोर आलंय. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर पोलीस विभागात खळबळ उडाली. या प्रकरणाची चौकशी करण्यात आली असता कर्तव्यात गंभीर हलगर्जीपणा आणि बेजबाबदारपणा असल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर फरासखाना पोलीस ठाण्याच्या तपास पथकात नेमणुकीस असलेल्या महिला पोलीस हवालदार यांना निलंबित करण्यात आले.